आता यायला लागले, हे यायला लागले ना संतोषी मंडळ सांगते ना स्वाती. स्वाती होती ना तुमची?
लकड्याची नाही.
हो. आता मला काय म्हणणं स्वाती
मी काढायची या तिकडे जाते की एक एक जावा तुम्ही पुढे.
ए लग्नाला जा की.
किती वाजता लग्न आहे?
पंधरा सीताराम
कुठं या? एम I D होय.
की इथं सावळं रोहित तिथं कुठेतरी.
ती काय ती एम I D ह्याने जे दर्जीने जागा घेतली तिथं सावळतनं पुढं जायला लागतं रुई पाटीकडं.
हा कोण जात?
जे जायची जागा आहे तिथं रुई पाटीतनं पुढं गेलं नाही का आपलं सावळतनं रुई पाटीकडं जायचं रोडला.
हम्म. हम्म. किती घेतली त्याने?
तीन गुंठ काय.
स्वस्त गावले असेल तेव्हा त्याला.
हां, आता लई रेट वाढलेत.
पण म्हणे मागं मोर लगेच फिरून म्हणून उचलून घ्या. पाण्यात असं करतो का?
हां,
हम्म, सोमीच्या वरला वाडग्यावर पाणी लावतो का?
त्या बागात का?
हा ते पोटे सोडून दे की ह्या बागेने त्या बागेत, त्या बागेत त्या बागेत पोटे भिजा घेतलेला मग सोडून घे पटकन, मग लग्नाला जातो.
हां, कोणत्या बागाला पोटे सोडायचे? ह्यान त्या कोणत्या? साडेतीनला जाऊन गावन का लग्न त्या? दोन वाजले आता, दोन वाजले आता.
हा अर्धा मैशाला कामाला जातो तिथं. सव्वा चारचं लग्न, साडेतीनला घर महालला तर चार वाजता जातो. इथनं मधनं सुटायचं चंद्रीतनं.
तिथनं जायला लागणार आहे की.
त्याने खाली जाऊन त्या मधल्या मेन रोडने जायचं आता.
कळत ना खाली कशाला जायचंय, त्या ह्याच्याकडे जायचं, वर जायला लागतं सावळला, सावळतनं वर जायचं,
आणि त्या रोडने रोहित पाटील माघार निघायचं, भुंगा येतं की माघारी.
मग तिकडून माघार आहे.
तिकडला रस्ता खराब करतात का चांगला आहे ती?
हे पण चांगला नाही. इकडं कुठं म्हणताय तुम्ही?
हा
ह्या नव्या रोडने जाऊन परत न रुईपाटीत नाता यायचं म्हणताय होय. आतलं यायला लागतं.
पाला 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 पाला.
नाही राव, आत नाही यायला लागत. डायरेक्ट त्या ह्याच्यावरच वर चढायचं, रुईपातीला निघतोय ना तिथे एक रोड.
हा, मी काय म्हणतोय,
तिथून थोडं माघारी लागतंय, अर्धा किलोमीटर, पण चांगला रोड आहे ह्यो.
मी काय तुला म्हणतोय,
खाली पडलेलं तेवढं थोडं उचलून घ्या. किती किती भरलेत कॅरेट इकडं?
अरे तिथं माझ्या पुढे किती एखाद्या कॅरेटच असेल की रे.
दोन चार पाच नुसतं काढ काढ.
तिकडलं का? हे आधी कोपरा निघला म्हणजे काय होईल, एक एक तुकडं मोकळं होईल.
म्हणे म्हणे सगळं.